आणि पश्चिम महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा कधी काळी काहीच झालेलं नाही. तरीही जाणून बुजून का असं केलं जातं? विभागा विभागात वाद का लावले जातात कळत नाही. पण यातून एक लक्षात येतं, पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, खानदेश असो, विदर्भ असो, या लोकांना एकत्र न येऊ द्यायचं हे षडयंत्र असू शकतं. त्यांना माहित आहे जर हे तीन चार विभाग एकत्र आले तर महाराष्ट्रातली सत्ता गोरगरिबांच्या हातात जाईल, म्हणून यांना एकत्र येऊ द्यायचं नाही. आपल्यात गैरसमज पसरायचा आणि आपल्याला आपल्या प्रश्नापासून लाभ द्यायचा आणि त्यांनी त्यांची राजकीय पोळी भाजून घ्यायचा हा उद्योग त्यांचा सुरू आहे. मराठ्यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे, तशी आता वेळ आली. ते काम बसणार तर तुम्ही यांना लावा यार उठून या चार पाच जणांना मोबाईल मोबाईल दिले. इकडं लोक शांत बसले, हे कशाला आले? आरक्षणासाठी ना. तुम्हाला काय म्हणतो आरडायला आणलं का इकडं? छगन भुजबळची पुरी भाजी खाल्ली काय? त्याला तर पुरी भाजीचं दुकान टाकायला होतं मी आता. आपले विभाग एकत्र ठेवायचा नाही, maratha मराठ्यात भेद दाखवायचा आणि हा समाज एकत्र येऊ द्यायचा नाही, हा यांनी घाट घातला. मराठवाडा एकत्र आला, पश्चिम महाराष्ट्र एकत्र आला, आता म्हणते विदर्भ एक येत नाही. विदर्भ एक आला की म्हणते खानदेश एक येत नाही. आता हे चारही विभाग एकत्र आले की म्हणते कोकण आणि मुंबई एकत्र येत नाही. आता आपण मुंबईत आणि कोकणात सुद्धा सभा घेतल्या. यांचं एवढं षडयंत्र एवढ्यासाठी की maratha समाज एकत्र येऊ द्यायचा नाही. त्यांना माहित होतं मराठवाडा एकत्र आलाय, पश्चिम महाराष्ट्र पण एकत्र आलाय, याला जर विदर्भाने साथ दिली तर आपली सत्ता गेली. यांच्या डोक्यात सत्ता आहे आणि आपल्या डोक्यात आरक्षण. आपल्याला करायचं तर आपले लेकरं मोठे आणि आपली जात मोठी, आणि यांना करायचं यांचा पक्ष आणि नेता मोठा. हा या मराठ्यांच्या संस्कारातला आणि नेत्यांच्या संस्कारामधला फरक आहे.
शेवटी मराठ्यांच्या शक्तीपुढे कसली सत्ता चलत नाही तर खाली बसा, कॅमेरा सेट करा आणि खाली बसा. काय म्हणजे तुम्हाला त्रास होत नाही, त्यांना नाही. ते हातात बाटल्या, ते टोपणं कुठे मोकळ्या बाटल्या आणि ते हाणताना मला दिसते टोपणं हाणले. यांच्या डोक्यातलं मराठ्यांना एकत्र नाही येऊ द्यायचं षडयंत्र आपल्याला मोडायचं. शेवटी या मराठ्यांच्या बळापुढं कसली सत्ता टिकायला तयार नाही. लागेल ते षडयंत्र माझ्या विरोधाचं कारण होतं की मी एकच धोरण हातात घेतलंय, मराठे एक करायचे आणि मराठ्यांना आयुष्याचं आरक्षण मिळवून द्यायचे.